नमस्कार, नमस्कार. जळगावकर सगळ्यांचं अभिनंदन. मतदान आहे आता, तर सकाळी लवकर उठा आणि सगळ्यांनी मतदान करायलाच पाहिजे. मतदान आपला हक्क आहे आणि स्वतः तब्येतीची काळजी घ्या. वयोवृद्ध असतील, सिनियर सिटीजन, घरच्यांनी त्यांची काळजी घ्या. मतदानाच्या बूथपर्यंत पोहोचवा आणि मतदान करणं आपला हक्क आहे. त्यामुळे आता मी भारतीय जनता पार्टीचं कॅम्पेनिंग करतोय. स्टार प्रचारक म्हणून मला निवड केलेली आहे. <laughs> तुमचा लाडका ज्युनियर मकरंद अनासपुरे. बाकी जोरदार चाललंय सगळं, नाही तर उगाच म्हणसाल घेणं ना देणं खिशाला दोन दोन पेन. <laughs> मी बाळू इंगळे. हो हो, गेल्या 30 वर्षापासून मी चित्रपट महामंडळ किंवा नाट्य परिषद मुंबई इथं काम करतोय आणि मी मुळात जळगावचाच आहे. त्यामुळं सर्व जळगावकरांना ह्या ज्युनियर मकरंद अनासपुरेचा मानाचा मुजरा. नाही तर उगाच म्हणाल, म्हणजे घोडं मेलं वजानं, शिंगरू मेलं हेलपाट्यानं, पण गुलाबाच्या झाडाला वडाचा पार आणि वासराच्या खांद्यावर नांगराचा भार. हो, खूप फिरावं लागतं मला, पाय दुखतात माझे. पण मंडळी, आपल्या जळगावचा विकास करायचा आहे ना, मग त्यासाठी काही असो, माझा जीव गेला तरी चालल, पण मी फिरणार, जळगावकरांची रक्षा करणार. आणि राजू मामा भोळे म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, त्यांची निशाणी आहे कमळ आणि त्याचं मी कॅम्पिंग करतोय. ब्रँड अँबॅसिडर म्हणून मला ठेवलंय त्यांनी. <laughs> धन्यवाद, नमस्कार.
आज राजूमामा आमदारकीच्या निवडणुकीला विधानसभेला तिसऱ्यांदा उभे आहेत. आमच्या वार्डामध्ये ते पूर्वी आमच्या वार्डात नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. तर त्याच्यामुळे त्यांची जी कारकीर्द आहे आणि आमच्या वार्डातील लोकांचा सपोर्ट हा त्यांना भरघोस प्रमाणात यावेळी मिळणार आहे आणि त्यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहे. आमच्याकडनं आता सुविधा म्हणजे रोडाच्या सुविधा होत्या, म्हणजे असुविधा होत्या, तर त्यांनी सुरुवात केलेली आहे. तोपर्यंत त्यांची टर्म संपली, पण तोपर्यंत त्यांनी बरेच ठिकाणी रोडाची कामं जी लोकांची ओरड होती केलेली आहे. आणि अपेक्षा लोकांची याच आहे की त्यांच्या माध्यमातून त्यांनी कधीही कोणाला भेटणे, कोणाच्या सुखदुःखात जाणे येणे, प्रत्येक वेळी त्यांनी या बाबतीमध्ये फार चांगल्या प्रकारचं लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्याप्रमाणे त्यांनी कामही केलेले आहेत आणि भेटीगाठी दिलेल्या आहेत.
आपल्या 2024 जळगाव विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडनं आमदार श्री राजूमामा भोळे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी चांगले कामं केलेले आहेत. जी आमची महानगरपालिका जिच्यावर 450 कोटीचं कर्ज होतं, ते कर्ज त्यांनी त्यांच्या पाठपुराव्याने कर्ज ते म्हणजे फेडलेलं आहे आणि ते कर्जमुक्त महानगरपालिका केली आहे. तसेच शिवाजीनगर असो आणि इतरही कोणते उड्डाणपुलं असो, जे वर्षानुवर्ष ते काम रखडलेलं होतं, ते कामसुद्धा त्यांनी मार्गी लावलेलं आहे. त्यानंतर जळगाव MIDCसाठी सुद्धा ते प्रयत्नशील आहेत व ते प्रयत्न करत आहेत. तो सुद्धा लवकरात लवकर त्यांच्या कारकिर्दीत जळगाव MIDC सुद्धा काट टाकणार आहे व मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. तर मला तरी असं वाटतं की ते भरपूर मतांनी व भरपूर मताधिक्याने जळगाव लोकसभा विधानसभा निवडणुकीत 2024ला विजयी होतील आणि लोकांचा त्यांना सर्व पाठिंबा आहे.
राजूमामा भोळे हे सामान्यांचे नेता आहे. कुठलंही काम असो, ते त्वरित मार्गी लावता आणि तिसरी टर्म आहे त्यांची, भरघोस मताने विजय होतो.